जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजनी वसाहत केंद्र करकंब या शाळेतील आदर्श शिक्षिका सुनंदा गुळमे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आदर्श शिक्षिका सुनंदा गुळमे यांचा प्रमुख वक्ते सुरेश पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब देशमुख, उपसरपंच आदिनाथ देशमुख, शरदचंद्र पांढरे, सारिका पूर्वज चंद्रकांत गुळमे, डॉक्टर मृदुला तळेकर, अनिल बंडगर, संगीता करमाळकर, केंद्रप्रमुख ल. पा. कांबळे, विस्तार अधिकारी बिभीषण रणदिवे, विजया उंडे, पंढरपूर तालुक्यातील अनेक शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक पोपट कापसे यांनी केले तर सूत्रसंचालन ज्ञानेश्वर दुधाणी यांनी केले. आभार संतोष कापसे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गुळमे परिवाराने परिश्रम घेतले. आयुष्यात आलेल्या अडचणीतून मात करण्यासाठी आई वडिलांनी वेळोवेळी मानसिक आधार व प्रोत्साहन दिले. डीएड अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळवून दिल्यामुळे स्वतःच्या पायावर उभे राहू शकले. गेली 28 वर्षे तन मन धनाने ज्ञानदान करत असताना अनेक गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी माझ्याकडून घडत गेले. ते सर्व विद्यार्थी आज चांगल्या पदांवर कार्यरत आहेत. या गोष्टीचा अभिमान व समाधान वाटते. या नोकरीच्या काळात माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका, अधिकारी यांच्याकडून मोलाचे सहकार्य लाभले. अशा प्रकारचे मनोगत सत्कारमूर्ती आदर्श शिक्षिका सुनंदा गुळमे यांनी व्यक्त केले.